LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आयुक्तांची शामरावनगरला भेट, तातडीने प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन, नागरिकांना मोठा दिलासा. सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक अठरामधील शामरावनगर परिसरात निर्माण झालेल्या पावसाच्या पाण्यामुळे रस्ते, गटारी तसेच अन्य प्रश्नाबाबत भाजपचे पदाधिकारी राजू उर्फ प्रमोद नलवडे, अमर पडळकर, शहाजी भोसले तसेच भाजपच्या नेत्या व स्थानिक नागरिकांच्या वतीने आयुक्तांना समस्याबाबत निवेदन देण्यात आले होते. या तक्रारीची गांभीर्याने दखल घेऊन आयुक्त सत्यजित गांधी यांनी प्रभाग क्रमांक अठरामधील गंगोत्री नगर, कालिकानगर, रुक्मिणी नगर, लट्टे सोसायटी, श्रीराम कॉलनी, जहीर मस्जिद परिसराची पाहणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या आयुक्तांपुढे मांडल्या. या समस्यातून आम्हाला मुक्त करा अशी विनंतीही केली. या भागातील समस्याबाबत तातडीने सोडवण्यासाठी उपाययोजना करू असे आश्वासन शामरावनगरवासियांना देण्यात आले. निवेदनाला मान देऊन आयुक्तांनी पाहणी केल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी सांगली महापालिका प्रशासनाचे आभार मानले आहेत.
आता अजून हा मे महिना सुरुवात सुरुवात झाली आहे. मे महिना आता संपत आला, पावसाचे जोरदार एंट्री झाली आहे. अजून पावसाळा सुरुवात व्हायची आहे, त्याच्या अगोदरच भरपूर पाऊस पडला आणि त्यामुळं ह्या गुंडेवारी भागात एवढी दयनीय अवस्था झाली आहे की नागरिकांचा खूप हाल व्हायला लागले इथं. त्यासाठी आम्ही काल आयुक्तांना निवेदन दिलं होतं की आमच्या भागाची पाहणी करा. त्या पा आयुक्तांना दिलेल्या निवेदनानुसार आज आयुक्त इथं येऊन गेले, भागाची पाहणी केली आणि आयुक्तांनी आम्हाला असं आश्वासन दिले की हे सगळं आता जे बघितलेली अवस्था आहे त्यांनी ती आता तात्पुरत्या स्वरूपात करून दे देणार आणि जर आयुक्त साहेबांनी जर त्यांनी सांगितलं तसं जर नाही केलं तर आमच्या या भागातनं तीव्र आंदोलन उभं करण्याचं आम्ही नागरिकांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
काय सध्या परिस्थिती आहे इथं आता?
सध्या परिस्थिती पावसानं आता ही बघताय सगळं मागच्या बाजूला पाणी आहे, घरातनी पाणी चालू आहे, साप वगैरे असं फिरतायत आणि लहान मुलांना घरातली लोकं लहान मुलांना बाहेर सोडत नाही आहेत. अशी खूप दुरावस्था झालेली आहे या भागाची.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.